वसमत तालुक्यातील महागाव येथे एक दिवस गावकऱ्यासोबत हा ग्रामदरबार उपक्रम संपन्न झाला. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासाच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यासोबत हा ग्रामदरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक 15 ऑक्टोबर रोजी महागाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल तोटेवारसह गटविकास अधिकारी सुनील आंबोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सरपंच वंदनाताई खुरखुरे ह्या होत्या. कार्यक्रमास उपसरपंच सतीश पाटील महागावकर, उपअभियंता गजानन नांदे, वैद्यकीय अधिकारी श्री भगत, पंचायत विस्तार अधिकारी BN Kadam, Shri DN Gudewar, SB Rathod, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, DV Desai, Kaleem Pathan, anganwadi सेविका श्रीमती पुरी, गट समन्वयक BC Khandare, कृषी सहाय्यक हंबर्डे, बांधकाम विभागाचे महाजन, घरकुल विभागाचे नवाज अली, पशुधन विभागाचे राठोड, ग्रामपंचायत अधिकारी श्री PG Barge यासह ग्रामपंचायत सदस्य मारुती गाडे, शशीराव खुरकुरे, शशिकांत जाधव, दत्तराव जाधव यांच्यासह कपिल जाधव, नागोराव जाधव, लाला जाधव, अंगद जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जलसुरक्षक, आशा सेविका यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्येचे निराकरण गावातच केले. गावात ग्रामपंचायत अभिलेखे तपासणी, आरोग्य शिबिर, पशुचे लसीकरण, घनकचरा व्यवस्थापन, जागतिक हात धुवा दिन इत्यादी प्रकारचे उपक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रस्ताविक BC Khandare यांनी केले तर आभार प्रदर्शन मनोगत सतीश पाटील महागावकर यांनी केले. या कार्यक्रम यशस्वी पार पडण्यासाठी ग्रामपंचायत अधिकारी श्री PG Barge, ग्रामपंचायत कर्मचारी महादेव मस्के, राजेश जाधव, शशीराव जाधव, कपिल जाधव यांनी मोठे परिश्रम घेतले. समृद्धी मराठीसाठी वसमतून सुबेद मस्के.
माननीय विभागीय आयुक्त यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतून हा जो काही कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज सर्व विभागाचे कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि शासनाच्या मार्फत, प्रशासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना ह्या गावकऱ्यांसाठी राबवण्यात येतात, त्या योजनांच्या विषयी सखोल असं मार्गदर्शन अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि निश्चितच गावकऱ्यांनी ज्या काही समस्या देखील मांडलेल्या आहेत, त्या समस्यांचं निराकरण देखील या ठिकाणी झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचा मोठ्या स्वरूपाचा आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे.